नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनल. माघ शुद्ध अष्टमी ही तिथी भीष्माष्टमी म्हणून ओळखली जाते, कारण या तिथीवर भीष्म पितामहांनी प्राणार्पण केले होते. त्यांच्या स्मरणार्थ हे व्रत केले जाते. भीष्म पितामहांना इच्छा मरणाचे वरदान होते, परंतु आपले तेवढे भाग्य नाही, म्हणून आपल्या वाट्याला येणारे मरण निदान वि विनायासास मिळावे आणि पूर्वजांच्या आत्म्यालाही सद्गती मिळावी म्हणून हे व्रत केले जाते. तर हे व्रत कसे करावे, कशी पूजा करावी आणि पौराणिक यामागची कथा काय आहे, भीष्म महाभारताशी कसे हे व्रत निगडीत आहे याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. महाभारताच्या युद्धात मृत्यू येऊनही अर्जुनाला सांगून भीष्म पितामहांनी शरशय्या बनवून घेतली. त्यांना इच्छा मरणाचे वरदान होते. ते जखमी झाले होते तेव्हा दक्षिणायन सुरू होते. उत्तरायण सुरू होण्यास काही दिवस बाकी होते. उत्तरायणात मरण आले असता सद्गती लाभते असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. म्हणून त्यांनी माघ शुद्ध अष्टमीला सूर्याला वंदन करून प्राण सोडले. त्यानंतर भीष्म पितामहांना जशी सद्गती लाभली तशी आपल्याला आणि आपल्या पूर्वजांनाही लाभावी व पितृदोषातून आपली सुटका व्हावी म्हणून हे व्रत केले जाते. या दिवशी भीष्म पितामहांच्या स्मरणार्थ कुश, तीळ आणि पाण्याने श्राद्ध, तर्पण इत्यादी करण्याची पापे नष्ट होऊन त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. या व्रतामध्ये फार काही करायचे नसते, फक्त भीष्माचार्यांचे स्मरण करून सूर्योदयाच्या वेळी सूर्याला तीळ आणि पाण्याचे अर्घ्य द्यावे, सूर्यपूजा करावी. यात सातत्य ठेवले, अर्थात दर दिवशी ही उपासना जर तुम्ही नियमितपणे केली, सूर्याला नियमितपणे अर्घ्य जर रोज तुम्ही दिले तर निपुत्रिक लोकांना संतती प्राप्त होते. सूर्य उपासनेमुळे तेज, बुद्धी, शक्ती लाभते. जर सूर्य उपासनेला सूर्य नमस्काराची जोड दिली तर काही काळातच आपला आत्मविश्वास फार वाढतो. मृत्यू काही आपल्या हातात नसतो, पण तो भीष्म पितामहांच्या हातात होता. त्यांना जसे त्यांच्या इच्छेनुसार मरण आणि मरण आले, त्यांना सद्गती लाभली, तशी आपल्या आत्म्यालाही मरणोत्तर सद्गती लाभावी व पूर्वजांच्या आत्म्यालाही सद्गती मिळावी यासाठी हे व्रत करावे लागते. धर्मशास्त्रात म्हटले आहे की जो मनुष्य माघ शुद्ध अष्टमीला भीष्मासाठी तर्पण, जलदान इत्यादी करतो त्याला सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्तता मिळते. यावर्षी भीष्म द्वादशी ही नऊ फेब्रुवारीला आलेली आहे.